जालन्यात बारवाले काॅलेजच्या पाठीमागील भंगारच्या गोडाऊनला भीषण आग, अंदाजे चार ते पाच लाखांचं नुकसान. जालना शहरातील जालना छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद रोडवरील महामार्गावर असलेल्या बारवाले काॅलेजच्या पाठीमागील पद्मावती नगर इथं भंगारच्या गोडाऊनला आज रविवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये अंदाजे चार ते पाच लाखांचं नुकसान झालं असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या आगीमध्ये भंगारबरोबरच एक छोटे हत्ती वाहन आणि एक टाटा सफारी वाहनाचं सुद्धा नुकसान झालंय. शेख नसीर आणि अब्दुल सलाम या दोघांचंही हे गोडाऊन आहेत. गोडाऊन मध्ये पुठ्ठा तसेच रिकाम्या बाटल्या, ॲल्युमिनियम प्लायवूड इत्यादी मोठ्या प्रमाणात होत्या, त्यामुळे आग झपाट्यानं वाढत गेली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमक दलाचे बंब घटनास्थळी तात्काळ दाखल झाला, परंतु आग आटोक्यात येत नसल्यामुळं अग्निशमक दलाचे दुसरे बंब सुद्धा मागवण्यात आले. दोन्ही बंबाच्या साहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाच्या जवानांना यश आले. दरम्यान गोडाऊनला आग लागल्याची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक स्कॉट चालक मेजर हिवाळेसह अन्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केला.